हॅलो फॅमिली, आज आपण चाललेलो आहोत. आज होता बड्डे आपल्या सानूचा, तर सरप्राईज होतं. त्यांना सांगितलं नव्हतं की आम्ही येतोय म्हणून, कारण की आपल्या घरी देखील पाहुणे आले होते. माझ्या
सो हॅलो गाईज, आपण आता फायनली कुर्ल्याला, ठीक आहे. तर सानूचा आज बड्डे आहे, सरप्राईज आहे, सांगितलेलं नाही आम्ही येतोय म्हणून. सो आपण चाललोय.
अगं बाई बाई,
सरप्राईज आहे, पण काय हे सरप्राईज होता सगळा पोपट झाला आमचा.
सरप्राईज म्हणजे काय? आम्ही
हे काय माणूस इथंच उभा राहिला बघ, यांनीच बघितलं.
तुमचा पोपट ना, मी वाटच बघतोय.
मॅटर हो गया, इन्होंने देख लिया. चिन्ह हळू जा. चल लवकर, चल लवकर. सानू
बाई, ती कोण आहे? बोलली येणार नाही बोलली
ये देखो, देखा, हम आ गए भाई. फायनली आम्ही फायनली आलो.
अगं चिन्ह बरी आहेस ना?
नाही चाटल. कुठे आहे, कुठे आहे?
दादाच येणार आहे, कारण दादाने विचार.
बघा आम्ही आलो फायनली. सरप्राईज होतं पण काय पोपट झाला आमचा. ऍक्च्युली विनायक दादा खालीच भेटला. आणि ह्या पोरीचा बर्थडे आहे, छोट्या पोरीचा. हॅपी बर्थडे करा
चल आता पिंकी आता आल्यावर चल कपडे घालायला घे.
तिचा ना बर्थडे. Happy birthday.
चालू बोल.
Thank you Attu बोल.
माझ्या ना
हां हां हां, इकडे बोल बोल बोल. काय?
Happy birthday.
हां, हिचं ना happy birthday आहे. ओके, सो विश करायचंय आपल्याला, मस्तपैकी सेलिब्रेट करायचंय.
पिंकी तुला म्हण thank you.
तर इथे भोपळ्याचे वडे केलेले आहेत आपल्याला स्पेशल असं बघू शकता. इथे जेवणाचा बेत आहे हा आपला. किचनवरती इथे वडे तळले जात आहेत बाई. आणि इकडे बघा कालवणाचा बेत आणि बनवणाऱ्या सुगरण ज्या आहेत मस्तपैकी पद्धतशीररित्या. हे आहेत आमचे विनायक दादा आणि ते आहेत त्यांच्या धर्मपत्नी सौ विनया विनायक पवार साहेब, नाही मॅडम.
वहिनी खाद्य कुठे आहे?
चालेल. हा ए सानू,
कोणाचा बर्थडे आहे?
माझा.
हे कॅन्डल आहेत का आणू?
ही आहे आमची बर्थडे गर्ल, बघू शकता बर्थडे गर्ल. ए वास बेकरे, माझा मोबाईल पडला ना.
थांब इथं आधी, इथं उभी राह.
हे सानवीचे बर्थडेचे केक. अगं मला ब्लॉग बोलायचंय, तुझं काय? हा चांगला काढला,
मस्त एक नंबर काम केलं संबोधी, बरं झालं.
छान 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 छान.
थांब थांब बेटा थांब.
Happy
ए, थांब.
हा, फोटो काढायचा आहे सानू, फोटो काढायचा आहे फोटो.
हॅपी बर्थडे सानू.
मामाच्या फोनमध्ये चांगला एकदम माझ्या
दोन दोन.
थांब, मी तुला कशी दिलेली पर्स, तू कशी घेतलेस?
अगं बस कर, किती किरकिर करते.
थांब बघ, तुझी आरती करायची अजून. इथं उभी राहा शांत.
सानू इथं उभी राहा बघ माझ्याकडे.
सानू तर खूप
ते सगळे फोटो काढ.
ए ए जाऊ ना, तू पण उभी राहा.
एक्साइटमेंटमध्ये होती भाई. 3-3 केक, 2-2 छुरी, वाव. आणि बर्थडे गर्ल इतकी हॅपी होती
संबोधी फोन ठेव.
काय?
ना. आणि खास तिच्या
काढते काढते.
ए चिनू लवकर ये.
बर्थडेसोबत जायचं होतं, बट माहीत नव्हतं होईल का नाही. निर्वी पण खूप खुश होती,
बोल बोल बोल.
इथं उभी राहा ना, वाबर करायला.
कारण की यांचं बॉन्डिंग खूप छान आहे त्या दोघींचं.
नाही ए, उन्हा तिच्या बाजूला उभी राह
अगं
सो तर केक तर रेडी होते
जा परी.
तुम्ही लाईनीत होतात ग येडपट.
आपले कटिंगसाठी, बट तिला ऑप्शन करायचं होतं, त्याच्यामुळे
संबोधी.
अगं हाईट वाईज झाले असतं असं म्हणते मी तुला निरू.
थांबलो होतो. आणि इथे सगळ्या ज्या आहेत त्या लक्ष्मी उभ्या राहिलेल्या आहेत फोटो काढण्यासाठी, सगळ्या सावऱ्या आहेत.
तू ही छोटी, ही उनू मोठी, तुझा नंबर इथं, मग
आणि म्हटलं लाईनीमध्ये
ए, असं काढतीचं
परी.
चढत्या क्रमाने
बरोबर आहे, बर्थडे
नाही
उतरत्या क्रमाने तुम्ही
गर्ल
ना, थांब ना, थांब ना,
उभे राहा.
पाहिजे.
आता तू समोर जा जा.
तर नीरू म्हणते ना तिचा बर्थडे गर्ल, मग मी तिकडे एक साईडला जाते ना, सगळ्यांनी एक साईडला कशाला.
अरे यार एक फोटो काढू दे ना.
म्हटलं माझी अरेंजमेंट वेगळी होती, तुमची वेगळी आहे.
अरे नंतर एक काढ, तू उभी राह इथं.
तर म्हटलं ठीक आहे, चला तुम्हाला जसं वाटेल तसं करूया.
तू ये इकडे उभी राहा.
आणि फायनली थांबलो आम्ही. यांची नुसती तानाताण होते, मी इकडे जाऊ का तिकडे जाऊ.
अरे
आणि ह्या आमच्या आहेत 5 कन्या, प्रत्यक्षरित्या उभ्या.
आवाज जरा हळू सांग. आलं.
पहिला संबोधी, जी रेड कलरच्या ड्रेसमध्ये, पिंकमध्ये
अय, अय, कापू काय, थांब ना जरा.
ए
फोटो काढा.
परी आहे,
ये संबोधी चल.
थांब, तुम्ही का फोटो काढल्यावर घे.
म्हणजे मुजरा तिचं नाव आहे. आणि थर्ड नंबरला आहे माझी
फोटो आधी फोटो.
अरे फोटो काढ ना आधी, ती बिचारी फोटो काढते बघ.
निर्वी, चौथ्या नंबरला उन्नती आणि पाचवी आमची सानू. ही स्वीटी गर्ल एकदम सुंदर मस्त आहे आणि तिची एक्साइटमेंट बघा ना याची,
अरे दे तिच्या हातात.
ती कधी कापल
असं वाटतं कधी केक कटिंग करतात.
हल्ले ते.
आणि एवढी सगळी मंडळी माझ्या बर्थडेला आहेत.
एक नाही धड 12 वाजता.
मी आल्यापासून एकच, माझा बर्थडे आहे, माझा हॅपी बर्थडे आहे. बघू शकता तुम्ही. चला.
पुढे बघा इकडे.
ए सानू इकडे बघ बाबू.
केक सोबत काढ ना.
अरे ही काय डुलते नुसती.
ए, तू बघ ना तिथं तिथं तिथं.
ए, परे. अगं तिच्या बाजूला जा.
इकडे बघा, हे सगळ्यांनी बघा इकडे.
हात खाली सोड.
इकडे बघ.
अगं तू मोठी. ए परी, ये सानू, ये समोर इथे बघ.
नंतर काढा, नंतर हो.
ए, इथं बघ.
मोबाईल.
सानू, ये बघ.
एवढा याच्यात.
अरे हास.
ए, थांब ताई. ए, बहिणाबाई.
तुझी ओढणी आली खाली बघ.
हॅपी बर्थडे करा बोलते, बर्थडे कर. ए मला हॅपी बर्थडे करा.
थांब, ती सगळ्यांना हॅपी बर्थडे करा.
सगळ्यांना बोलते हॅपी बर्थडे करा मला पहिला. चला.
इकडे.
हा डॉन आहे, छोटा पॅकेट बडा धमाका.
चल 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 चल.
हा चला.
ए, अशी उभी राहा सरळ.
अशी, हा.
ए परे, आग नाही झाले.
ए, फुकायला बघते ते.
ए, फुकू नको.
या साईड हो तुम्ही.
ए, ए, हा, सरळ.
मामा बघ, फोटो काढ, फोटो इकडे बघ.
हा.
मामा बघ.
मामाकडे बघ.
नाही, एक तास लेट झाला हा.
कोण?
वाकडा झाला, फोन तुला वाटलं साखर भरवते.
मामीला लाव.
हम्म.
अजून पहिले उन्हाला घे.
नको.
नाही, एक सगळ्यांनी एकदाच करा म्हणजे झालं.
तू बॉय आहेस काय? पोरगी लोक
आतुला लाव.
आतुला लाव कुंकू.
काय साखर लावते बा.
पोरी लोक नाही चालत. कुणाची बोलत कोणाची आहे? हा? कोण? तुमची भांडणं नाही होणार आम्ही तिथे.
हे थांब, हात काढ खालती, हाती कर तू.
अक्षर टाकायला नव्हती
कॅन्डेड आला, कॅन्डेड.
फोटो.
एक्साइटमेंट बघा, म्हणजे यांना सिंगल सिंगल करायचं होतं तिला ऑप्शन. मी म्हटलं नाही सगळ्यांनी नाही, तर सगळ्यांचा एकच की 5 जणांनी पण एकत्र मिळा, जमा एकत्र व्हा आणि तिचं औक्षण करा. मग प्रत्येक वेगवेगळं टिळा गोंडं लावत बसलेत त्यांना आणि ह्याच्यातच ह्यांचा एवढा वेळ गेला. त्यानंतर आम्ही फोटोशूट केले सगळ्यांनी बड्डेचे, बड्डेच्या केकचे, मग कटिंग केलं. केक बघा जेव्हा असतो बड्डेचा केक ना तेव्हा खाता येत नाही, नंतर मग असं वाटतं शी केक का नाही खाल्ला मी. आणि इकडे दोन चॉकलेटवाले केक होते आणि एक होता आपला रसमलाईवाला केक, तो तुम्हाला बघायला पण मिळाला नाही, टेस्ट पण नाही करायला मिळाला. आणि यांचं अजून औक्षणच होत होतं. सो म्हटलं चला होऊ द्या सगळ्यांचं. मग सगळ्यांची अरेंजमेंट केली शिवानीने आमच्या आणि पद्धतशीर तर सगळ्यांना ॲडजस्ट करून फोटो देखील क्लिक केले आणि व्हिडिओज देखील क्लिक केले. सो अशा पद्धतीने ह्या बहिणीने ह्या छोट्या बहिणीचा मस्तपैकी असं ऑप्शन केलेलं होतं एकत्र मिळून. आणि केक कटिंगसाठी निर्वी आमची सज्ज झालेली आहे, सानूच्या बाजूला उभी राहिलेली आहे.
ए थांब थांब थांब.
त्यानंतर समृद्धी, उन्नती आणि मग मुलगी परी आणि सानू त्यांची बाजूच्या इथे राहते, सो ती पण
हे कॅन्डल्स लावा. कॅन्डल नाही का?
सगळ्यांनी बोला तिच्यासोबत थांबा चला.
एक्साइटमेंटमध्ये. मग सगळ्यांनी मिळून केक कटिंग केलं, बघू शकता तुम्ही. चला बघूया.
बाबू जातोय काय?
चिंटू
चला
थांब, हात काढ, काही येत आहे, हात काढ.
Happy birthday to you, happy birthday to happy birthday.
हे इकडे बघा,
तोंड बंद कर. फक्त मामा, फक्त मामाकडे बघ.
मामाकडे बघ, मामाकडे. मामा कुठे आहे? हो, थांबा जरा, थांबा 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 थांबा.
दादा बरोबर जरासं. एक इकडनं एक इकडनं, दोघांनी दोन बाजूनी भरा.
हे इकडं साईड. हो दादा, खाली बसा. इकडे बघ सानू.
ते आ करते चावली ती माझ्या बोटाला.
जरा जवळ ये दादा, जवळ ये
हे बघ, हे बघ, माझ्याकडे बघ.
बाई एवढा डिस्टन्स काय?
तेच म्हटलं.
केक वगैरे भरवला आणि ती आधीच पूर्ण झाली होती आणि ती म्हणत होती थोडासाच भरवा, मला जास्त नको. मग हा छोटासा बाबू तिचा भाऊ तिला चॉकलेट द्यायला आला होता. सानू आणि त्यांचं बॉन्डिंग खूप छान आहे आणि सानू खूप सांभाळून घेणारी आहे आणि तिला गिफ्ट देखील मिळालं, त्या गिफ्टचं देखील वाट लागून टाकलं.
बचत गटांमध्ये नाव.
आम्ही निघणारच होतो, जेवण केल्यानंतर आम्ही निघणारच होतो, तर तेवढ्या दादाने स्प्राईटची बॉटल आणली होती आणि ती थोडी थोडी करून प्यायला सांगित होते. तर हे म्हणतात ह्याच्याने पचन होईल ना, तर जेवण आमचं झालं होतं आणि मस्तपैकी वडे होते भोपळ्याचे, ते खाल्ले आणि निघणारच होतो. तेवढ्यात त्यांनी हे आणलं, मग थोडं थोडं प्यायलो सगळे आणि मग आम्ही निघणार होतो.
ये बाई.
तर चला let's see, जातोय आपण आपापल्या घरी, कारण की लेट पण खूप झालं होतं, 10:30 तिथेच वाजले होते आणि घरी पोचायला आम्हाला वाजले 11:30. सो चला बाय, भेटूया आपण नेक्स्ट आपल्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की.